नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाणे HB Sunday या आपल्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. गेल्याच रविवारी आपण वेदांत आर्ट्सला व्हिजिट केलेली आणि तिकडच्या जे काही मूर्त्या होत्या, काय काय प्रकारच्या मूर्त्या आल्या त्या आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपण दिवा विभागात शिवसेना पुरस्कृत धर्मवीर मित्र मंडळतर्फे भव्य मूर्त्यांचे प्रदर्शन लावलेले आहे. त्या मूर्त्यांचे प्रदर्शन बघण्यासाठी काय काय प्रकारच्या मूर्त्या आहेत त्या बघण्यासाठी आज इथे आपण आलो आहे. माझ्याबरोबर दर्शन पवार आहे. दर्शन इकडचं जे काय देखरेखीचं काम आहे ते इकडचं पूर्ण बघतो, मूर्त्यांची पूर्ण याच्यामध्ये तो आज आपल्याला इथे माहिती देणार आहे. दर्शन तर कसं असेल या जे आपलं आत्ताचं प्रदर्शन भरवलं आहे तर काय प्रतिसाद आहे लोकांचा?
प्रतिसाद तर आपला खूप छान आहे. आपल्या ज्या बुकिंग आहेत, ज्या दरवर्षी आपली जी बुकिंग असते त्यापेक्षा जरा यावर्षी प्रतिसाद आपल्याला जास्त भेटला आहे.
जास्त बुकिंग आलेली आहे.
आणि त्याचबरोबर आपण ह्या वर्षी कसं आपण कस्टमाइज करून देतो आहे कस्टमरला, की त्यांच्या हिशोबाने आपण त्यांना सगळं काही कस्टमाइज अवेलेबल करून देतो आहे.
जशी मूर्ती हवी आहे
तर जसं की त्यांना पेंटिंग असेल, ज्वेलरी असेल किंवा कपडा वर्क असेल, आपण सर्व त्या गोष्टी कस्टमाइज करून देतो.
कस्टमर जशी त्यांची रिक्वायरमेंट असेल तशी. आता साधारणतः प्रदर्शनामध्ये किती मूर्त्या आता आपण ठेवल्या असतील?
आपल्याकडे नाही नाही बोलता आत्तापर्यंत आपल्याकडे 400+ मूर्त्या अवेलेबल आहेत.
400+ मूर्त्या. आणि काय फुटापासून काय फुटापर्यंत असतील साधारण साईज?
आपण 5, 5.5 फूट, 6 फूट सगळ्या ऑर्डर्स घेतो. पण कसं असतं, आपण कस्टमरला फोटोज दाखवून मोठी मूर्ती मागवतो, जेणेकरून मग आपण त्यांच्या कस्टमाइजनुसार त्यांना आपण बनवून देतो.
ओके, बरोबर. तर एक साधारण आपण बघूया पुढे पुढे कशी माहिती आहे, तर आपण इथूनच सुरुवात करूया.
हो.
काय काय प्रकारच्या मूर्त्या आहेत. तर आता समोरच सुंदर चांगल्या रेखीव अशा मूर्त्या आपल्याला समोर पाहायला मिळत आहेत. हे बघा. तर एकदा मी तुम्हाला मित्रांनो हे बघा पूर्ण कशा प्रकारे प्रदर्शन हे केलं आहे. माझ्याबरोबर स्वरा आली आहे. तर अशा प्रकारे हे केलेलं आहे. तर आपण इथून सुरुवात करूया. दर्शन, किती साधारण ही 1 फुटाची आहे, 1.25 फुटाची, 1.5 फुटाची मूर्ती आहे.
नाही, 1.5 फुटाची मूर्ती.
सुंदर काम केलेलं आहे बघा, ज्वेलरी वगैरेचं सुंदर काम केलेलं आहे. काय असेल साधारण यांची किंमत?
आपल्याकडे 1.5 फुटाची 2500 पासून स्टार्टिंग आहे.
2500 पासून स्टार्टिंग आहे. आणि हे म्हणजे इन्क्लुझिव्ह सगळं वर्क काम केलेलं आहे ते म्हणतोयस तू?
नाही, वर्क काम केलेल्यांची प्राईस थोडी डिफरंट होते, थोडी 700-800 रुपये थोडी आपल्याकडनं थोडी वाढते बस.
थोडं डिफरंट आहे, वाढते. अच्छा, वर्क काम जर कोणाला करून हवं असेल तर किती दिवस अगोदर तुम्हाला सांगावं लागेल?
आज सांगितलं जसं की आज मूर्ती बुक केली, तुम्हाला आज मूर्ती घेऊन जायची ते एका तासात करून देऊ.
तर उद्या हां एका तासात तुम्ही करून देऊ, जसं काय जे काही वर्क काम असेल.
हां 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 हां.
आणि जर कलर वगैरे त्यांना चॉईसनुसार हवा असेल तर कसं काय तेही?
तेही आता जसं की आता ही मूर्ती आपल्याकडे आहे पेंटिंग आणि ज्वेलरी केलेली, आणि सेम मूर्ती कस्टमरला पाहिजे असेल तर आपण सेम मूर्ती आपण कच्चा पीस मागून त्याच्यावरती दुसरा त्यांना जसं की धोतर कलर किंवा काय कस्टमाइज करत असेल किंवा काय ज्वेलरी कस्टमाइज, आपण ते सर्व त्यांना त्यांच्या हिशोबाने इथे करून देऊ सेम मूर्ती.
ओके, डिफरंट याच्यामध्ये. ओके. मित्रांनो बघा कसं आहे ना, तुम्हाला इकडे जर तुमच्या आवडीची मूर्ती जी हवी असेल तुम्हाला, कोणत्या स्वरूपात असेल, कोणत्या देवाच्या रूपात हवी असेल ती करून दिली जाते. ज्वेलरीचं काम जर तुम्हाला करून घ्यायचं असेल, एक दिवस जरी अगोदर सांगितलं, बघा इकडचं काय सांगतोय दर्शन दादाने जशी कमिटमेंट केली आहे, एक दिवस जरी तुम्ही अगोदर सांगताय दुसऱ्या दिवशी तुम्हाला जशी हवी मूर्ती तशी तुम्हाला ज्वेलरी आर्ट करून दिली जाईल. बाकी कपड्यांचं धोतर वगैरेचं कसं असेल ते पण ते
ते पण कपड्यांचंही तुम्ही एक दिवस आधी जरी सांगताय, आजच्या दिवसामध्ये जरी सांगताय तरी तुम्हाला 2 तासामध्ये रेडी करून देऊ मूर्ती.
नाही रेडी करून दिलं जाईल. तर अशा प्रकारे हे बघा पुढे पुढे मी येतो. हे बघा इथे पण ज्वेलरी काम केलेलं आहे. साधारण आता हे जे दाखवतोय 1.5 फुटाच्या मूर्त्या आम्ही तुम्हाला इकडे दाखवतोय. आणि हे जे कव्हरिंग केलं ह्या बुकिंग झालेल्या आहेत.
नाही नाही, बुकिंग नाही झाल्या. ज्यांच्या हातामध्ये टॅग्स आहेत ना त्या बुकिंग्स आहेत.
हां, त्या बुकिंग झालेल्या आहेत. ओके. बाकी बघा म्हणजे अशा प्रकारे आहे. आता हे बघा याच्यापैकी बऱ्यापैकी ही बघा मोठी मूर्ती आहे ही. हिची आहे काय 2च्या वर आहे, 2.25 फुटाची मूर्ती आहे बघा.
ही 2.25 आहे.
एवढं सुंदर काम केलेलं आहे ना ज्वेलरीचं, हे बघा एवढं सुंदर काम केलेलं आहे ना. 2.25 फुटाची मूर्ती आहे आणि सिंहासनावर आराजमान एवढी सुंदर वाटते आहे ना. काय असेल साधारण याची?
ही जी मूर्ती आहे आपल्याकडे, जसं की आपण काय करतो की आपल्याकडे हा वेगवेगळ्या म्हणजे आपण हे ठेवतो, पॅटर्न्स ठेवतो आणि वेगवेगळे बॉडी कलर, वेगवेगळे आखणी ठेवतो, जेणेकरून कस्टमर्सला चॉईस भेटेल.
हां हां हां
तर ही जी पेंटिंग आणि ही जी आखणी वगैरे आहे ना, हा आखणीवालाच वेगळा आहे. हा मुंबईचा आखणीवाला आपल्याकडे येतो. ही जी कॉस्ट आहे सध्या आपल्याकडे ती 5,500 रुपये आहे.
ओके, 5,500.
हां
कारण की मूर्ती बघतोय ना मी, एक डिफरंटच आहे. ह्या सगळ्या आता आपण ज्या ठेवल्या आहेत ह्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसमध्येच ठेवलेल्या आहेत.
हां, POPमध्ये आहेत आणि आपल्याकडे हे जे आहेत वरती त्या मातीच्या आहेत.
हां, लहान मोठ्या शाडूच्या मूर्त्यामध्ये.
माती, हा शाडू मातीच्या आहेत.
मित्रांनो बघा तुम्हाला POPच्या मूर्त्या तर आहेच, त्याच्याबरोबर नैसर्गिक निसर्गप्रेमी म्हणून आपण इथे शाडूच्या मूर्त्या पण दादाने इथे ठेवलेल्या आहेत. ते बघा शाडूच्या मूर्त्यांमध्ये बघाल ते बघा लहान स्वरूपात ठेवले आहेत, पण खूपच म्हणजे तुम्हाला कळणार नाही ॲक्च्युली की शाडूची मूर्ती आहे की प्लॅस्टर ऑफ पॅरिस. आता मी दोन्ही बाजूला बघतोय ना, तर मी पण एंट्री मारली तेव्हा इथे मला कळालं नाही की ही शाडूची मूर्ती आहे. तर एवढी शाडूच्या मूर्तीमध्ये फिनिशिंग आहे. कसं असतं ना मित्रांनो, माती आहे, प्लॅस्टर ऑफ पॅरिसला आकार देणं आणि तेवढी फिनिशिंग जरा चांगली येते, पण शाडूच्या मातीत तेच काम करणं खूप डिफिकल्ट आहे, कारण की ती मूर्ती सुकवणं आणि वगैरे जे मातीमध्ये ते बारकाई तेवढी करण्यात येत नाही. पण इकडे ज्या मूर्त्या मी बघतोय ह्याची बारकाई आता तुम्ही बघाल तर तुम्हाला कळणार पण नाही की ही प्लॅस्टर ऑफ पॅरिसची आहे की शाडूची आहे. या ज्या मूर्त्या मी दाखवतो या सगळ्या शाडू मातीच्या आहेत.
ह्यांची काय किंमत असेल त्याच्यापेक्षा?
शाडू मातीची आपल्याकडे जर 1 फुटाची घेत आहे तर आपल्याकडे 2200 ते 2500 आहे आणि जर 1.5 फुटाची घेत आहे तर 3000 ते 3500 आहे.
35, थोडी महाग पडते शाडू मातेची.
हां, म्हणजे डिपेंड त्याच्यावर काय वर्क केलं आहे.
वर्क केलेलं आहे. खूपच सुंदर. म्हणजे खरंच दादा ह्याच्यात आहे ना कळत नाही आहे की ती कोणती, आणि कारण की नॉर्मल आम्हाला ते तुमच्या ओळखीत कळेल पण आम्हाला नाही कळणार. हे बघा अशा प्रकारे आहेत, खूपच सुंदर.
ह्या ज्या मूर्त्या आहेत आता जस्ट पेंटिंग करून ठेवल्या आहेत, त्यांना शेडिंग बाकी आहे.
हां, अच्छा, ओके, जी एक्स्ट्रा आहे. हे बघा मित्रांनो, ह्या अशाच एवढ्या सुंदर दिसत आहेत ना, ह्याच्यावर अजून शेडिंगचं काम बाकी आहे, पण अशाच एवढ्या सुंदर वाटत आहेत ना, आणि ह्याच्यावर जर ज्वेलरी वर्क करतोय ना तर अजून यांचं रूप आहे ना मस्त उजळून येणार, छान दिसत आहेत एवढ्या. हे बघा वेगवेगळ्या रूपात आहेत. हे बघा आता ह्या ज्या मूर्त्या आहेत ना पुण्याकडच्या बाजूला अशा मूर्त्या आपल्याला सहसा पाहायला मिळतात.
हां,
हे बघा छान एकदम. इकडे अजून हे बघा विराजमान, हे बघा आता हे शंकराच्या रूपात वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या अशा. तर दादा किती ते किती आपलं हे प्रदर्शन चालू आहे? सकाळी ते किती?
सकाळी आपलं शॉप एक 11ला चालू होतं आणि ते संध्याकाळी 11पर्यंत रात्रीपर्यंत चालू असतं.
11पर्यंत चालू असेल. आणि कसं यायचं असेल, स्टेशनवरनं यायचं आहे तर
स्टेशनवरनं तुम्ही आपलं दिवा टर्निंगला आलात ना, तिकडून तुम्ही एक राईट टर्न घ्या. बिकानेर शॉपच्या बरोबर बाजूलाच आपलं दुकान आहे. स्टेशनवरनं मिनिमम 10 मिनटं पकडून चाला, वॉकिंग डिस्टन्स.
10 मिनिटं. शिवसेना प्रदर्शन जे सांगितलं धर्मवीर मंडळ मित्रमंडळ,
हां, शिवसेना आयोजित धर्मवीर मित्र मंडळ. त्यापुढे आपलं मोरया कला केंद्र पण आहे. आपलं हे पण आहे, इंस्टाग्रामला पेज आहे मोरया कला केंद्र म्हणून, तेही तुम्ही चेक करू शकता.
हां, तिथे जे काय मूर्ती चेक करू शकता. आणि दादा तुझा कॉन्टॅक्ट नंबर काय असेल, इथे कोणाला कॉन्टॅक्ट करून हे करायचं असेल तर?
कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला 7208808171.
ओके मित्रांनो बघा हा जो ॲड्रेस आहे आणि कॉन्टॅक्ट डिटेल आहे मी इकडे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे आणि स्क्रीनवर पण इकडे तुम्हाला डिस्प्ले करणार आहे. तुम्हाला कसल्याही प्रकारची माहिती हवी असेल तर दादाने जसं सांगितलं इन्स्टा ID आहे, त्याच्यावर तुम्ही DM करू शकता. तुम्हाला कोणत्या मूर्तीचे फोटो वगैरे हवे असतील तर दादा तुम्हाला व्हॉट्सअपवर पण तुम्हाला अवेलेबल करून देईल. आणि काही माहिती हवी असेल तर दादाला तुम्ही डायरेक्टली पण कॉन्टॅक्ट करू शकता. तर अशा प्रकारे ह्या मूर्ती आहेत, हो खूपच सुंदर. आणि हे बघा आपण दिवा गावात राहतोय आणि आई एकवीराची मूर्ती नाही असं होणार नाही. तर आपण दिवा शहरात हे बघा केवढी सुंदर मूर्ती आई एकवीराची. सुंदर सुंदर. अशा हे बघा सिंदूरमध्ये पूर्ण मूर्ती काय दिसते, उजळून दिसते. आता इथे बघाल ना तर कशा प्रकारची लाईट अशी नाही आहे स्पेसिफिक, पण मूर्ती एवढी डोळे I catching होते ना ही पूर्ण सिंदूरमध्ये अशी खूपच सुंदर आहे.
तर अशा प्रकारे एक दादाने प्रदर्शन भरवलं आहे. दादा, तुझे खूप खूप धन्यवाद, एवढी सुंदर माहिती दिली.
हे आपले कस्टमर आहेत, दरवर्षी आपल्याकडनं गणपती घेतात.
अच्छा, हे बघा, एक कस्टमरचा पण आपण रिव्ह्यू घेऊया. दरवर्षी आपल्याकडून. दादा, आपलं नाव?
माझं नाव ऋषिकेश धुरे आहे आणि दरवर्षी मी इथून मूर्ती इथून घेतो प्रदर्शनातून.
आपण दिव्यातच राहिला?
हो, दिव्यातच राहिलेलं आहे.
कोणत्या गावचे?
इथे सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग देवगडचे.
सिंधुदुर्ग, देवगड. मी पण देवगडचा आहे, सिंधुदुर्ग शिरगावचा आहे. तर धुरी नाव म्हटलं म्हणूनच मी गाव विचारलं. तर आता सगळ्यांनाच माहिती आहे दिव्याला कोकणातले पण जास्त इकडे स्थायिक आता हळूहळू येत आहेत. तर दरवर्षी दादा इथून मूर्ती घेतात. तर सर, कसं असतं म्हणजे काय?
एक तर योग्य दरात इथे दरवर्षी मूर्ती दिली जाते आणि वेगवेगळे डिझाईन म्हणजे वेगवेगळं तुम्हाला पूर्ण मूर्तिकाम, नक्षीकाम सर्व करून इथे दिलं जातं आणि योग्य आणि जी चॉईस हवी तुम्हाला वाटेल तसं डेकोरेशन तुम्हाला करून दिलं जातं, सजावट करून दिली जाते आणि योग्य दरात दिली जाते मेन म्हणजे.
जी चॉईस हवी ती तुम्ही करून दिलं जातं,
आणि दिव्यामध्ये अशी तुम्हाला मूर्त्याची जी सजवण आहे, सजावट आहे, ती इथेच मिळणार आणि वेगवेगळे पॅटर्न इथे भेटेल सर्व.
डिझाईन वगैरे सजवून वगैरे ती इकडे मिळणार. आणि त्यातल्या त्यात जवळ आहे, स्टेशनच्या जवळ आहे, कारण की मूर्ती नेणं आणणं त्या दिवशी खूप ह्याचं काम असतं, जिकरीचं काम असतं, कारण की मूर्तीला काही दगाफटका होऊ नये.
स्टेशनपासून अगदी जवळ आहे.
तर स्टेशनच्या जवळ आहे, स्टेशनवर आहे, मेन रोडवर आहे, तर नेणं आणणं पण सोपं पडतं.
हो हो, नक्कीच.
नक्कीच. तर दादा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
हे बघा, ही एक 4 नंबर, 4 झाल्या आणि स्वरा एक लास्टची 4 झाल्या, आता 5. हां, हे बघा, हे 5 मूर्त्या. तर मित्रांनो, स्वराने अशा प्रकारे 5 मूर्त्या दाखवल्या. जी 2 नंबर दाखवली ना ती खूपच सुंदर होती. तर तुम्हाला या 5 पैकी कोणत्या आवडल्या नक्कीच कमेंट करून सांगा. ती जी 2 नंबर होती ना समोर दिसते, ती तर अशी अतिशय सुंदर होती, खूप सुंदर होती. अशा प्रकारे आजचं हे धर्मवीर शिवसेना दिवा विभाग आयोजित धर्मवीर मित्र मंडळाचं प्रदर्शन होतं. दर्शनदादाने खूप चांगली माहिती दिली, तर नक्कीच इकडे व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर आणि चांगल्या मूर्ती आहेत आणि हे दरवर्षी प्रदर्शन भरतं. तुम्हाला कसली माहिती हवी असेल तर दादाला तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. तर आजचा हा जो रविवारचा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.